शुक्रवारी नऊ तारखेला जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती त्या बैठकीला शिवसेनेच्या नेत्या आणि सर्वच नेते, नेते मंडळ उपस्थित होते त्यावेळेला जो विषय झाला की अलिबाग आणि पेन मध्ये भारतीय जनता पार्टीची मध्ये जी छोटम भोईर यांनी शिवसेनेच्या विरोधात स्वतःची उमेदवार डिक्लेअर करून सोशल मीडियावर जे बॅनर पाठवायला सुरुवात केल्यानंतर मी तिथे माझे जे विचार आहेत ते विचार मांडताना मी सांगितलं की कुठेतरी छोटम भोईर आणि माकड चाले करू नये ते कुठेतरी थांबवावे एवढंच बोललो मी स्वतः त्यांना माकड माझ्या भाषेमध्ये मी काय बोललो नाही माकड चाले थांबवावे एवढंच बोललो आणि त्यानंतर शनिवारी त्यांनी जी प्रतिक्रिया दिली शासकीय कार्यक्रम आदिवासीचा शा, शासकीय कार्यक्रम होता आणि त्या कार्य शासकीय कार्यक्रमामध्ये जे माझ्यावर चोर खोटी बिल काढली अशी जी वक्तव्य केलेत त्या वक्तव्याचा जनतेला कुठेतरी खुलासा करायला पाहिजे म्हणून आज मी पत्रकार परिषद घेतली कारण छोटम भोई यांनी मी कुठेही जर एक रुपयाचा खोटा बिल जर काढला असेल आणि त्याही जर सिद्ध केला तर मी माझ्या जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देईल नाहीतर त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा आणि जी त्यांची आम्हाला डिवचू नका दहा हजार माणसं गोळा करेन असं जे वक्तव्य केलेत दादागिरीची भाषा वापरली तर मला छोटं भोऱ्याना सांगणं आहे त्याही टायमिंग वेल तारीख ज्या दिवशी सांगतील त्या दिवशी राजा तयार आहे आणि ते जेव्हा दहा हजार लोक उभे करते असे सांगतात तर मी अख्खा जिल्हा उभा करू शकतो परंतु शिवसेनेच्या नेत्यांचं आम्हाला एक सांगणं की निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी जे अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण आडवाणी यापासून इथपर्यंत जे जिल्हा या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जे कार्यकर्ते प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचे काम करतात ते कुठेही आजपर्यंत शिवसेना भारतीय जनता पार्टीला युतीमध्ये कुठेतरी असंतोष होऊ नये असे ते कित्येक वर्ष युती सांभाळण्याचा प्रयत्न करतात पण काल येऊन भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन कुठेतरी शिवसेना भाजपा युतीचा जर तुटण्यासाठी किंवा त्या युतीला कुठेतरी हे होण्यासाठी जर गालबोट लागण्यासाठी जर प्रयत्न करतात तर, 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 तर ते कुठेतरी त्याही थांबवायला पाहिजे आणि छोटंभोई आमदार व्हायला निघालेत त्याही त्यांचा पक्ष वाढवाय वाढवावा हे कोणालाही ज्याचा त्याचा पक्ष ज्याने त्याने वाढवायलाच पाहिजे त्या मताशी आम्ही काय आमचं काही घेणं देणं नाही परंतु आमदार होण्यासाठी जे निघालेत पण भोई ज्या वेळेला दोनदा जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवडून आले तो एक ऍक्सिडेंट होता कारण त्यावेळची राजकीय परिस्थिती वेगळी होती ते कसे निवडून आले काय निवडून आले ते त्याचा आम्हीच साक्षीदार आहोत आणि आता आमदार होण्याऐवजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून छोटम शेट यांनी निवडूनच येऊन दाखवावं हो।